जुनं फर्निचर हा मूवी जो आहे मागच्या आठवड्यामध्ये रिलीज झाला होता. याची 7 दिवसाची कमाई अवेलेबल झालेली आहे, तीच मी तुम्हाला सांगणार आहे. सध्या 7 दिवशीची कमाई जी आहे थोडंफार रफ डाटामध्ये आहे, म्हणजे थोडंफार कमी जास्त होऊ शकते, 10-20, 5-10, 5-7 लाख रुपये त्याच्यावरती काही होणार नाही. कमाई जर सांगायला गेलं तर बघा, 7व्या दिवशी या मूवीने कमवलेले आहेत 27 लाख रुपये आणि टोटल 7 दिवसांची आपल्या एका आठवड्याची कमाई याची झालेली आहे 3 कोटी 97 लाख रुपये, म्हणजे जवळपास 4 कोटी या मूवीने आपल्या एका आठवड्यात कमवलेले आहे. बजेट देखील जवळपास तेवढेच आहे, त्यामुळं हा मूवी जो आहे सुपर हिट ठरलेला आहे असं मी म्हणेल. म्हणजे आणखी वेळ आहे बघा सुपर हिट टॅग भेटायला, परंतु बजेट तरी सध्या रिकवर केलेले आहे या मूवीने. कारण की सध्या आपण अशा काळात पाहायला गेलं तर खूप सारे मराठी मूवीज आले आणि येऊन गेले, परंतु एकही मूवी जो आहे बॉक्स ऑफिसवरती छाप छोडण्यामध्ये जे आहे यशस्वी ठरला नव्हता. त्यामुळे त्यामध्ये हा एक मूवी आहे ज्याने की चांगलं कलेक्शन केलेलं आहे आणि मेन म्हणजे की आणखीही चालू आहे, आणखी 2-4 आठवडे, खूप सारे आठवडे चालेल, त्यामुळे आणखी चांगलं बॉक्स ऑफिस कलेक्शन हा करू शकतो. प्रेक्षक आताही या मूवीला जात आहेत. बुकमाय शोवरती सध्याही नाच ग घुमा ट्रेडिंगवरती असूनही हाही मूवी त्याला कॉम्पिटिशन जे आहे ते देत आहे. तर 7 दिवसाची कमाई जवळपास 4 कोटींच्या घरात गेलेली आहे आणि बजेटही जवळपास तेवढेच आहे, त्यामुळे हा मूवी चांगली कमाई करताना दिसत आहे. तर तुम्ही हा मूवी जो आहे जुनं फर्निचर बघितला आहे का नाही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.